हे क्रेडिट कार्डवर जगणारी एक नवी कल्चर, नवी संस्कृती या देशामध्ये किंवा सगळ्या जगामध्ये रुजत आहे. ते महत्व फक्त भारत एक फार मोठी बाजारपेठ आहे आणि गिऱ्हाईकाच्या दृष्टिकोनातून आम्हाला फक्त भारताच्या निष्ठा असेल तर या देशामध्ये निर्माण होणारा जो माल आहे तो आपण विकत घेतला, खरेदी केला. पण आज दुर्दैवाने असं सांगावं असं वाटतं की सरकारची सगळी धोरणं सुद्धा स्वदेशीला जितकी अनुकूल असली पाहिजे होती तितकी राहिलेली नाही, मूल्य मिळत नाही. तो उत्पादक आहे, तो कष्ट करतो, तो घाम गाळतो, तो निर्मिती करतो, परंतु बाकीचे सगळे जे उत्पादक आहेत ते आपला भाव ठरवतात, आपल्या मालाचा भाव ठरवतात, पण कृषी मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार उत्पादकाला मिळाला नाही. तर उत्पादकाला उचित मूल्य मिळावं, कारण हा देश कृषी प्रधान आहे आणि म्हणून हे एक मूल्य, ही एक उद्दिष्ट, हे एक स्वप्न त्यांनी उराशी बाळगलं होतं. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की स्वदेशीवर निष्ठा. आणि हे सगळं आक्रमण जे आहे ते आता थोपवण्याच्या पलीकडे गेलेलं आहे, आपण थोपवू शकत नाही. आणि पूर्वी आम्ही अर्थशास्त्रामध्ये शिकत होतो की बाजारामध्ये मागणीनुसार पुरवठा होतो. आता तसं काही राहिलं नाही. आता आधी बाजारामध्ये पुरवठा केला जातो प्रचंड मोठ्या प्रमाणात, मोठमोठ्या, तो कसा ग्राहकाच्या माथी मारता येईल त्यानुसार एक सगळी स्ट्रॅटेजी तयार केली जाते.
खूप महत्वाचा आहे. म्हणून मी पदाधिकाऱ्यांना एक विनंती करू इच्छितो की आपण कार्यकर्ता सांभाळला पाहिजे, कार्यकर्त्याचं हितगुज साधलं पाहिजे, त्याच्याशी संवाद केला पाहिजे. आपण हे सर्व कशासाठी करतोय की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय. म्हणून मला एकच या माध्यमातून सांगावं वाटतं की पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जर एखादं काही झालं केलं तर त्या गोष्टीमध्ये पदाधिकाऱ्यांनी देखील आपण त्या जो सर्वात प्रथम त्याला माफी जाहीर करतो की बाबा मी तुला मान्य केलंय, त्याचा तो प्रामाणिकपणानं सुख, शांती आणि समाधान त्या ठिकाणी निर्माण होतो. मी अधिकचा वेळ या ठिकाणी घेऊ इच्छित नाही. आपण सत्कार समारंभाचं सत्र या ठिकाणी संपन्न होत असताना आपण सर्वजण आलात, याचा अर्थ असा नाहीये की येते, परंतु आमची विनंती वजा सूचना आहे. मित्रांनो, मला अभिमान वाटतोय की कोल्हापूरच्या अधिवेशनामध्ये त्या बिल्डरनी एक आपल्या संस्थेला मदत म्हणून 1 लाख रुपयाचा निधी आणि माझ्या ग्राहकांचे पोझिशन 60 दिवसामध्ये पोझिशन दिले. समोरचा मैत्रीपूर्ण संवाद त्या ठिकाणी झाल्यामुळे हा प्रश्न कोर्टाच्या आउट ऑफ जाऊन माझी लायसन्सी त्या एजन्सीकडून प्राप्त होते. ज्यावेळेस मी माझ्या मनाशी खुणगाठ बांधली, मी ऍप्लिकेशन तयार केलं, शेवटच्या दिवशी ईमेल टाकला, कारण माझ्या मुलाचं लायसन्सी. ग्राहक पंचायतीचा एक आदर्श कसा आहे मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये तुमची हे पर्टिक्युलर सगळे येतात.